नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मैत्रिणींनो, माझी यूट्यूब फॅमिली, मजेत राहा, मजेत खा, खात राहा. हे बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चीज व्हेजिटेबल सँडविच. हे बघा, हे आहे शिमला मिर्च, मक्याचे दाणे, टमाटर, हिरवा वाटाणा, हे सगळं बारीक आणि पनीर. हे बघा, पनीर पण टाकलेलं आहे, फ्राय करून टाकलेलं आहे. पनीर पण छान तळून घेतलेलं आहे. भाजून घ्या किंवा तळून घ्या. हे असं तयार करा मस्त. हा मसाला तयार झालेला आहे. आणि हा मसाला तयार करून घेतल्यावर हे ब्रेड घेतलेले आहे. आम्ही व्हीट ब्रेड घेतलेला आहे, व्हीटवाला, गव्हाच्या पिठाचा. तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही, हा असा ब्रेड घेतलेला आहे. त्याला हे व्हेज पास्ता पिझ्झा सॉस लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, व्हेज पिझ्झा पास्ता सॉस लावलेलं आहे. खूप छान लागतो आणि खूप अमेझिंग असे हे फूड बनतं, स्नॅक्स बनतं. लहान मुलांना जर बनवायचं असेल तर नक्की बनवा, नक्की ट्राय करा. आणि त्याच्यासाठी बटर लागलेलं आहे, त्याच्यासाठी चिली फ्लेक्स आहे, ऑरिगॅनो आहे. आणि हे बघा, हे ब्रेडला आता लावून दाखवते मी तुमच्यासमोर. आता हे लावून झालेलं आहे, चीज पण किसून झालेलं आहे. हे सगळं टाकून घेतलेलं आहे. खाली हा सॉस लावून घेतलेला आहे, पास्ता सॉस. आणि त्याच्यानंतर हे व्हेजिटेबल टाकलेलं आहे, त्याच्यावर चीज किसून घेतलेलं आहे छान असं. आता बघा, याला लावून दाखवतो आम्ही. असं चाकू घ्यायचा आणि चाकूनी छान असं सॉस काढायचं आणि असं लावून घ्यायचं ब्रेडवर छान. बघू शकता तुम्ही, वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. बघा किती सुंदर असं हे स्नॅक्स बनतं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघतात कमेंट करत जा. नाही आवडला तर बघू नका, आवडला तर बघा, काही प्रॉब्लेम नाही. बघा, सॉस लावून घेतलेला आहे. अगदी मी तुम्हाला थोडक्यात 5 ते 10 मिनिटात बनणारी रेसिपी दाखवत आहे. बघा, असं टाकून घ्यायचं मस्त. तुम्हाला जास्त हवं असेल तर भरभरून टाका, काय हरकत नाही. असं फैलवून घ्यायचं छान छान आणि त्याच्यावर छान चीज किसून घ्यायचा मस्त.
हे बघा किती सुंदर दिसतंय आपलं. वाव. वरतून आता चिली फ्लेक्स टाकायचं आणि ऑरिगॅनो टाकून घ्यायचं, असं भुरभुरून घ्यायचं छान, खूप छान टेस्ट लागतो. मध्ये मध्ये दाताखाली ज्या बिया येतात ना, वाव, तोंडाला एकदम पाणी सुटतं, इतकं क्रंची लागतं. आणि हे ऑरिगॅनो टाकल्यावर तर विचारूच नका, मस्त. आणि घरचं फूड आहे, हेल्दी आहे, तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर घरी रेसिपीज आवडत असतील, घरचे फूड हायजिनिक फूड जर मुलांना द्यायचे असतील, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि आता हा तवा ठेवलेला आहे, तव्यावर बटर टाकून आम्ही छान क्रिस्पी करून घेणार आहे, दाखवते तुम्हाला. आता हे असं एक एक उचलून ठेवायचं बटर लावल्यानंतर. बटर लावून घेतला, त्याच्यावर छान असं हे ब्रेड ठेवून द्यायचे. तुम्ही ब्रेड पिझ्झा विसरून जाल, पिझ्झा खाणं तुम्ही विसरून जाल ना, अक्षरशः इतकं सुंदर लागतं हे, मस्त. तर त्याच्यात तीनच महात आहे, तर तीनच ठेवणार आपण आणि हे तीनच होऊ द्यायचे छान. हे बघा आता याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. झाकण असं चिटकणारं नाही ठेवायचं, वरती खोल राहील असं ठेवायचं, नाहीतर मग त्याला चीज लागेल. आता बघा हा दुसरा तवा ठेवलेला आहे, तर दुसऱ्या तव्यावर पण बटर लावून घ्यायचं. बटर लावल्यानंतर मस्त बघा बटर लावून घ्यायचं तव्यावर, छान फैलवून घ्यायचं. आपले ब्रेड एकदम क्रिस्पी होणार आहेत बघा, मस्त. हे बघा तिघी असं उचलून ठेवून द्यायचं. याच्यावर पण मस्त झाकण ठेवायचं क्रिस्पी होईपर्यंत. बघा असं ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. 5 ते 7 मिनटं याला होऊ द्यायचं छान. आता बघा हे काढून घेतले झाकण. वाव, आता मी तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी बनले ते. हे बघा एकदम सुंदर क्रिस्पी बनले. तुम्ही बघा ताटात ठेवते, काढून घ्यायचं, त्याला कट करून घ्यायचं मध्ये. बघा आवाज येतोय तुम्हाला कट कट क्रिस्पी. बघा किती क्रिस्पी झालेत बघा. वाव. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
मस्त.
टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता.
सॉस, टोमॅटो सॉस घ्या, चटणी घ्या, कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. वाव.